अमरावती जिल्ह्यातील शेतकरी नेता म्हणून ओळख पटविणारे व काँग्रेसचे दिग्गज युवा नेता प्रकाश साबळे यंदा मेळघाटातील शेताच्या बांधावर आपल्या शेतकरी संवाद अभियानाअंतर्गत शेतकऱ्यांसोबत वेळ घालून त्यांचे मनोबल वाढवित आहे. याप्रसंगी मेळघाटातील धारणी तालुक्याअंतर्गत येणाऱ्या कढाव गावातील एका शेतकऱ्याला स्मृतिचिन्ह आणि शाल श्रीफळ देऊन प्रकाश साबळे मित्रमंडळाकडून सन्मानित करण्यात आले. प्रकाश साबळे मित्रमंडळ नेहमीच मेळघाटातील शेतकऱ्यांना सहकार्य, प्रेरणा देण्याचे काम वेळोवेळी करत असल्याचे निदर्शनास आले आहे. तसेच मेळघाटातील विशेष कामगिरी करणाऱ्या शेतकऱ्यांना सन्मानित करून त्यांचे सत्कार सुद्धा प्रकाश साबळे मित्रमंडळाकडून केले जात आहे. या प्रसंगी प्रकाश साबळे यांच्यासोबत त्यांचे मित्र एन उल्ला खान, अतिक कादरी व इतर सहकारी मित्र उपस्थित होते.
आम्ही मेळघाट भागातील आमचे जे आदिवासी बंधू शेतकरी आहेत त्यांच्यासाठी आम्ही शेतकरी संवाद अभियान सुरू केलेलं आहे. तर आज आम्ही या कडाव या गावामध्ये आलो. या गावातील प्रगतशील आदिवासी शेतकरी अनिल बेठेकर यांच्या शेतामध्ये आज त्यांचं बारा एकराचं शेत आहे, सोयाबीनचं शेत आहे. त्या सोयाबीनच्या शेताला आम्ही भेट दिली आणि यामागची भूमिका आमची एवढीच आहे की या भागातील शेतकऱ्यांच्या आदिवासी बांधवांच्या समस्या, शेतकऱ्यांच्या समस्या समजून घेतल्या पाहिजे, त्यांच्या अडीअडचणी समजून घेतल्या पाहिजे आणि त्यांचे संवाद साधून त्या अडीअडचणी यो आणि त्यांच्या समस्या ह्या शासनामध्ये पोहोचवण्याचा प प्रयत्न या निमित्तानं आम्ही करतो आहोत. निश्चितच अनिल बेठेकर सारखे शेतकरी, तरुण शेतकरी इतर शेतकऱ्यांसाठी आदर्श ठरले पाहिजे, इतर शेतकरी प्रेरणा ठरले पाहिजे. म्हणून आज आम्ही त्यांचा यथोचित आज सत्कार केला. हा सत्कार आमच्यासाठी अतिशय अभिमानाची बाब आहे की एका या तरुण शेतकऱ्यानं आपल्या भागामध्ये मोठ्या कष्टाने सोयाबीनसारखं आणि इतर पीक चांगल्या पद्धतीनं जोपासतो आहे आणि याबाबत कृषी विभाग पण त्यांना मदत करतो. ही बाग या भा भागाचा बाबा बाबीसाठी अतिशय अभिनंदनीय बाब आहे. आणि निश्चितच मेळघाटमध्ये जे आमचे शेतकरी बांधव आहे मोठ्या कष्टानं राबराब राबून शेती पिकवतात, त्यांना अतिशय चांगलं उत्पन्न मिळालं पाहिजे. येणारा त्यांचा खरीप हंगाम आणि रबी हंगाम भरभराटीचा गेला पाहिजे, ह्या सदिच्छा मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि त्यांना सर्वांना शुभेच्छा देतो.
तस्मीन शेख सुलेमान मेमनसह जुगलकिशोर जयस्वाल, विदर्भ न्यूज, धारणी.